ही वास्तविकता बघायला मिळते केवळ आणि केवळ तुमच्यासारख्या राजकीय नेत्यामुळे. सॉरी सर, कटू आहे पण सत्य आहे. आणि मी जे बोलले त्याबद्दल तुम्हाला जर वाईट वाटलं असेल तर I am sorry for that. पण सर, त्याचं कारणही तसंच आहे. गेल्या पंचवार्षिकला तुम्ही आम्हा महिलांना खोटं आश्वासन दिलं होतं की आम्ही निवडून येता बरोबर जिल्ह्यातील अख्ख्या जिल्ह्यातील दारूबंदी करू म्हणून. सर, तुम्ही निवडून आलात त्याला आता तीन वर्ष लोटलेत. जिल्ह्यातील सोडा, एकाही गावातील दारूबंदी अजूनही झालेली नाही. त्या उलट ग्रामपंचायतच्या सदस्यापासून ते विधानसभेच्या आमदारापर्यंत सगळ्यांनीच शंभर शंभर मीटरवरती आपले बियर बार उघडून ठेवले. बरं, गावात ज्या दारूभट्ट्या आहेत त्याही त्यांच्या चमच्यांच्या.
बेटा, ही या कामाचं लायसन्स असतं त्यांच्याकडे.
वा सर, प्रश्नाचं उत्तर खूप छान दिलं तुम्ही. त्यांच्याकडे लायसन्स असतात. सर, मग त्यांच्याकडे लायसन्स आहे हे तुम्हाला जर माहितीच होतं तर आम्हा महिलांना खोटं आश्वासन देण्याची काय गरज होती? हा बघा सर, या दारूमुळे घरातील करती स्त्री अमानुषरित्या मारल्या जात आहे, जाळल्या जात आहे, तिच्या लहान लहान मुलांची हत्या होत आहे, तरीही आम्ही गप्प बसायचं का? तर दारू विक्रेत्याकडे लायसन्स आहे म्हणून. सर, तुम्हाला माहिती नसेल पण मला सगळं माहिती आहे, डोळ्याने बघितलंय मी सगळं. प्रत्येक गावात अगदी मोहल्ला मोहल्ल्यात दारू विकल्या जाते आणि घराजवळच दारू मिळते म्हणून पुरुष मंडळी जेवण न करता ताटावरून उठतात, दारू पिऊन घरी येतात, बायकोला मारहाण करतात, मुलांना मारहाण करतात. आणि हे सगळं कुणाला सोसावं लागतं? एका स्त्रीला. आणि म्हणूनच आता आम्ही असं ठरवलं की ही दारूबंदी करायची म्हणजे करायचीच. जर तुमचं आश्वासन तुम्ही पाळणार नसाल तर मग पाच हजार महिला अजूनही माझ्या पाठीशी उभ्या आहेत आमरण उपोषण करायला.
नाही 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 हे मोर्चे, उपोषण असल्या भानगडीत तुम्ही पडू नका. अरे मी कशासाठी आहे? मी स्वतः महिला व बाल विकास मंत्री आहे. मी मी या तक्रारीकडे स्वतः लक्ष देईन. आणि हो, मी तुमचं आश्वासन पूर्ण केलं नाही हे असलं पाप हे असलं पाप माझ्याकडून घडलंच कसं? खरं तर मी मी तुझी माफी मागतो. माते, माझे डोळे उघडून the less आणि तुला वचन देतो की दारूबंदी तर मी करूनच राहील, पण माझ्या हातून आतापर्यंत जी काही चूक घडली त्यासाठी मी त्यासाठी तुझ्या पाया पडतो.
नाही नाही सर, सर हे काय करताय तुम्ही? माझ्यापेक्षा मानाने आणि वयाने मोठे आहात, माझ्या पाया नका पडू. फक्त हे निवेदन स्वीकारा आणि यावर ऍक्शन घ्या, आम्हाला हेच हवं.
छान. मी मनाने आणि वयाने जरी मोठा असलो ना, तरी माझे डोळे उघडण्याचं काम हे तू केलं.